Hello friends, welcome back to my YouTube channel. कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते तुम्ही पण ठीक असाल आणि मी पण ठीक आहे. तर फ्रेंड्स, आज मी तुम्हाला माझं डेली रूटीन जे आहे घरातलं कामाचं वगैरे, मी दिवसभर काय करते काय नाही, हे तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर तुम्ही ते शांत चित्तेने ऐकावे. <laughs> असं काही नाही, तुम्ही माझा व्हिडिओ संपूर्ण बघा. जे माझं डेली रुटीन आहे ते मी तुम्हाला आज शेअर करणार आहे. तर फ्रेंड्स, आज मला थोडासा उशीर झालेला आहे. थोडासा म्हणण्यापेक्षा जास्त म्हटलं तरी चालेल, कारण मी रोज पहाटे 5 वाजता उठते. मला टिफिन वगैरे बनवावा लागतो. माझे मिस्टर लवकर ऑफिसला जातात, त्यामुळे मला लवकर उठावं लागतं. पण आज मला उशीर झालेला आहे, कारण आमच्याकडे 4-5 दिवस झाला जरा लाईटचा प्रॉब्लेम चाललेला आहे. पावसामुळे कुठेतरी प्रॉब्लेम झाला आहे, त्याच्यामुळे लाईट जास्त प्रमाणात नसते. हे 4-5 दिवस झालं थोडंसं प्रॉब्लेमच चालला आहे लाईटचा, त्याच्यामुळे रात्री झोपच झाली नाही, त्यामुळे जाग आली नाही आणि जाग आली नसल्यामुळे मी टिफिन नाही दिलेला आज. तर मला आणि विहानसाठी मी आता जेवण बनवते. आत्ता वाजलेले आहेत 10. मला आज सगळ्या कामांना खूप उशीर झालेला आहे. नेहमी तर मी रोज 5ला उठते, माझं आंघोळ टिफिन वगैरे सगळं माझं 7पर्यंत होतं. मिस्टर पण ऑफिसला जातात. त्यानंतर मी झाडून भांडी कपडे ही सर्व कामं करून घेते, कारण माझा विहान 9-9:30 वाजेपर्यंत झोपलेला असतो. तो उठेपर्यंत माझी सगळी कामं होतात. देवपूजा वगैरे मी सर्व करून घेते आणि तो उठल्यानंतर ना थोडंसं त्याच्यासोबत खेळते, कारण त्याचा मूड कधी तो रडत रडत उठतो, कधी कधी हसत हसत उठतो. तर त्याचा मूड बघून तसं त्याच्यासोबत राहावं लागतं. थोडंसं अर्धा तास तासभर त्याच्यासोबत खेळल्यानंतर ना मग त्याला काहीतरी चारते मी नाश्त्याला. ब्रश वगैरे करून त्याला काहीतरी देते खायला, फ्रूट्स वगैरे किंवा पोहे काही खाईल तो, त्याचा मूड असेल ते तो खातो. त्यानंतर एका तासाने मी त्याला आंघोळ घालते. आंघोळ घातले की परत तो तासभर खेळतो आणि मग एक 12-1च्या आसपास मी त्याला जेवण देते. काहीतरी असं मिठाची भाजी, चपाती, ते पण खायला खूप नखरे असतात त्याचे. कसं तरी त्याचा मूड बघून त्याला खेळवत खेळवत अर्धा तास एक तास जातो माझा त्याला जेवण चारायला.
त्यानंतर ना मी शूटची तयारी करत असते. एक नंतर ना साडी वगैरे घालते, माझी मैत्रीण येते, आम्ही दोघी खाली शूट वगैरे करायला जातो. माझे व्हिडिओ बनवते मी सगळे. व्हिडिओ वगैरे बनवायला 1-1.5 तास जातो माझा. मग ते व्हिडिओ वगैरे बनवून घरी यायला 2, कधी 2 कधी 2:30 वाजतात. असं काही जेवणाचं फिक्स नसतं. कधी आम्ही जेवण करून पण खाली शूट करायला जातो आणि कधी कधी शूट करून आल्यानंतरनं पण आम्ही जेवण करतो. आमच्या भुकेवर डिपेंड असतं जेवण करायचं. आल्यानंतरनं जेवण करतो. परत माझ्यासोबत विहान काही थोडंसं खाल्लं तर खातो, नाहीतर कधी कधी खात नाही. तोपर्यंत 3 तरी होतात. मग मी त्याला झोपवते. तो 2 तास झोपतो, 5 वाजेपर्यंत झोप काढतो. मग तो उठला की त्याला फ्रेश करायचं, मग त्याला अजून काहीतरी चारायचं नाश्त्याला. मग 5:30च्या आसपास त्याला मला फिरायला घेऊन जावं लागतं. 6:30 वाजूस तर 7 वाजूस तर तो वरती यायला नको म्हणतो, त्याला फिरवावं लागतं मला. मग 6, 6:30पर्यंत मोस्टली आम्ही वरती घरी येतो. आणि वरती आल्यानंतर त्याच्या मित्रांसोबत तो घरामध्ये खेळत बसतो 8पर्यंत. मग मी वरती आल्यानंतर ना देवपूजा वगैरे परत करते, दिवाबत्ती लावते, आरती करते, सर्व करते आणि स्वयंपाकाला लागते. स्वयंपाक करून घेते. एक 8:30 9च्या आसपास मला त्याला परत जेवण भरवावं लागतं. मी त्याला जेवण भरवून घेते आणि तोपर्यंत माझे मिस्टर ऑफिसवरून येतात. आम्ही जेवण वगैरे करतो. परत एक तासभर तरी आमचा जातो जेवण केल्यानंतर ना. विहानसोबत मस्ती असते, तो लवकर झोपत नाही. आम्ही दोघं झोपून जाईल पण तो झोपत नाही. मग त्याला तो झोपल्याशिवाय मला झोपता येत नाही. त्याला मी आधी झोपवते आणि मी झोपते. मग आम्हाला झोपायला तरी 11, 11:30 तरी होतात. तर माझं असं आहे डेली रूटीन. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला मगापासून बोलते तोपर्यंत माझ्या मुलाने काय केले तुम्ही बघा. हे बघा, हे बघा, कपाट उघडून सगळे ग्लास वगैरे बाहेर काढलेले आहेत. तो असा कधीच शांत खेळत नाही. हो ना विहान? काय केलं बाळा हे तू?
मला
हे काय केलं तू?
केलं.
सांग तू काय केलं?
मला ग्लास आहे, ग्लास.
कशाला घेतलेस हे ग्लास तू?
मला पाहिजे.
काय करणार हे ग्लास घेऊन?
होय, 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 होय.
अरे.
काय खेळतो तू ग्लास सोबत? हॅलो कर, समोर हॅलो कर.
हॅलो.
काय खेळतो?
ही.
काय?
ही ग्लास आहे.
<laughs> त्यांना माहिती आहे ते ग्लास आहेत, पण तू काय खेळतो सांग ना, सांग ना.
माझा आहे. ग्लास आहे, ग्लास.
<laughs> गलास.
रंगोली, रांगोली.
तुझ्या फ्रेंड्सला सांग ना तू काय खेळतो.
अरे, ग्रेप्स करतो.
ग्रेप्स करतो, ओके, ग्रेप्स करतो. कुठे आहेत ग्रेप्स?
तिथं पण तिथे ए, पडेल ना. हळूहळू ठेवू.
बघितलं तुम्ही फ्रेंड्स, हे एवढे सगळे ग्लास काढून तो खेळणार, त्याच्यामधले अर्धे खराब करणार, ते फेकून द्यावे लागणार. आता जर मी ते घेतले तर खूप तो गोंधळ घालेल. आणि आज तर माझं शूटचं काही प्लॅनिंग नाही आहे, कारण मला थोडीशी साफसफाई वगैरे करायची आहे घराची. तुम्हाला तर माहितीच आहे, आता 10 तारखेला गुरुपौर्णिमा येते, तर गुरुपौर्णिमेसाठी मला थोडीशी साफसफाई वगैरे करायची आहे, म्हणून माझं काही शूटचं आज प्लॅनिंग नाही आहे. थोडी थोडी आज 5-6 दिवस मला थोडी साफसफाईच करायची आहे खरं, त्यातून पण वेळ भेटला मला तर मी व्हिडिओ शूट करेन. माझी बरीच कामं अजून राहिलेली आहेत. मला स्वयंपाक बनवायचा आहे, विहानला आंघोळ घालायची आहे. लाईट गेली होती, आत्ता लाईट आलेली आहे. अगोदर त्याला पाणी गरम करते आणि आंघोळ घालते. तर फ्रेंड्स, तुम्ही ऐकलंच असेल माझं डेली रूटीन कसं असतं आणि ह्याच्यापेक्षा पण खूप वेगवेगळं राहतं, कारण मला सामान वगैरे आणायला बाहेर जावं लागतं. रोज असं काही नसतं, बरीच कामं असतात आणि त्यामध्ये विहान खूप त्रास देतो, त्याच्यामध्ये त्याला चारणं वगैरे हे सर्व राहतं, म्हणजे वेळच मिळत नाही, त्यातून पण वेळ काढून व्हिडिओ बनवावे लागतात. तर माझं डेली रूटीन असं होतं जे मी तुम्हाला सांगितलं. तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सांग बाळा, लाईक आणि सबस्क्राईब करा म्हण.
लाईक आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.
सबस्क्राईब.
<laughs> बाय कर, बाय.
बाय.
आमचा व्हिडिओ पूर्ण बघा. वरती बघ ना, वरती बघ ना. बाय.
बाय.
आमचा व्हिडिओ बघा.
आमचा व्हिडिओ बघा ही.
<laughs> हा, हे बघा. चला फ्रेंड्स, बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.